नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रसिद्ध दक्षिण भारतीय अभिनेता रामचरण आणि त्यांची पत्नी उपासना कोनिडेला आता 3 मुलांचे पालक आहेत. या जोडप्याने जुळ्या मुलांचे स्वागत केल्यामुळे ही आनंदाची बातमी ऐकून चाहते त्यांचं कौतुक करत आहे. एक मुलगा आणि एक मुलगी अशा 2 गोड जुळ्या मुलांना उपासनाने जन्म दिला आहे. चाहते आणि मित्र या जोडप्यावर आता अभिनंदनाचा वर्षाव करत आहे. चिरंजीवी यांनी सोशल मीडियावर राम आणि उपासना यांना ट्विन्स झाल्याचे चाहत्यांसह सोशल मीडियावर शेअर केले. शनिवारी या जोडप्याने त्यांच्या गोड मुलांचे कुटुंबात स्वागत केले. त्यांनी लिहिले, अतिशय आनंद आणि कृतज्ञतेने भरलेल्या अंतःकरणासह आम्हाला हे सांगताना आनंद होत आहे की रामचरण आणि उपासना यांना जुळ्या मुलांचा आशीर्वाद मिळाला आहे. एक मुलगा आणि एक मुलगी, मुले आणि आई दोघेही निरोगी आहेत. या लहान मुलांचे आमच्या कुटुंबात स्वागत करणे हा आजी आजोबा म्हणून आमच्यासाठी खूप आनंदाचा आणि देवी आशीर्वादाचा क्षण आहे. चिरंजीवी आणि सुरेखा या सर्वांच्या प्रार्थना, प्रेम, आशीर्वाद आणि शुभेच्छांसाठी आम्ही मनापासून आभारी आहोत, असं म्हणत अभिनेत्याने ही आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली. सध्या या जोडप्यावर अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.